Aditya Paithani साडीमध्ये मी करिश्मा वडनेरे आज पुन्हा एकदा तुमचे स्वागत करते. अतिशय सुंदर असं कलेक्शन आज मी घेऊन आले आहे. डोला सिल्कमध्ये आहे, काही लिननमध्ये आहे. खूप सुंदर कलेक्शन आहे. पटापट बहिणींनी लाईव्हला जॉईंट व्हायचंय. सुंदर असं कलेक्शन, एक नंबर साड्या घेऊन आले आहे. पटापट जॉईंट व्हा. अतिशय सुंदर असं कलेक्शन आहे. कोणीही आजचं लाईव्ह मिस करू नका. एक नंबर बहिणींसाठी एक नंबर कलेक्शन. पटापट लाईव्हला जॉईंट व्हायचंय बहिणींनो. अतिशय सुंदर असं कलेक्शन मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे. पटापट लाईव्हला जॉईंट व्हा, उपस्थिती वाढवा, कोणीही लाईव्ह मिस करू नका. सुंदर असं कलेक्शन आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. अतिशय सुंदर कलेक्शन आहे. स्क्रीनवर बुकिंग नंबर दिला आहे, स्क्रीनवर बुकिंग नंबर दिला आहे. सुंदर कलेक्शन आहे. पटापट बहिणींनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. आज मी तुमच्यासाठी खूप सुंदर अशा साड्या घेऊन आले आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. अतिशय सुंदर असं कलेक्शन. पटापट बहिणींनी कमेंट पण करायचे आहे. अतिशय सुंदर असं कलेक्शन आहे. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का बहिणींनो? रिप्लाय करा. सुंदर असं कलेक्शन. सगळ्यांनी चॅनलला लाईक करायचंय, पे पेजला आपल्या व्हिडिओला <clears throat> like करा. सुंदर असं कलेक्शन आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. बुकिंग नंबर स्क्रीनवर दिला आहे.
भावांनो, बहिणींनो, उपस्थिती वाढवायची आहे. पेजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सुंदर असं कलेक्शन लिनन, अतिशय सुंदर असं लिननचं कलेक्शन आहे हे. सुंदर कलेक्शन आहे. आपण या साड्या आधी पण दिल्या आहेत कस्टमरला. खूप सुंदर कलेक्शन आहे. साडी अंगाला चापून बसणारी आहे, फुलणार नाही आहे. सुंदर असे काठ आहे साडीला. अतिशय सुंदर असे कलर आणि डिझाईन आले आहेत या साडीमध्ये. पटापट स्क्रीनशॉट घ्या बहिणींनो आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त चारशे पस्तीस, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. बुकिंग चालू झालेली आहे. वाव, सुंदर असा ओनियन कलर. कोणीही लाईक करायला कंजूसी करायची नाहीये. सुंदर असा ओनियन कलर आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे बहिणींनो. सुंदर असा ओनियन कलर. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त चारशे पस्तीस, ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर असा ग्रे कलर, थोडी डिझाईन मध्ये फरक आहे. सुंदर असा सॉफ्ट कपडा आहे. साडी खूप सुंदर आहे, अंगाला चापून बसणारी आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअपला सेव्ह शेअर करायचा आहे. रामेश्वरी ताई म्हणताय वाव मस्त साडी. Thank you Rameshwari ताई. साडी खूप सुंदर आहे, अंगाला चापून बसणारी आहे, फुलणार नाही. काठही अतिशय सॉफ्ट आहे साडीचे. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त चारशे पस्तीस रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री.
All India shipping free. बघू शकता तुम्ही, सुंदर असा ग्रीन कलर आहे, लाईट ग्रीन आहे, सुंदर कलर आहे. साडी अंगाला चापून बसणारी आहे. अतिशय सुंदर सुंदर कलर आहे. लिनन मध्ये आहे साडी, खूप सॉफ्ट अशी काट आले आहे साडीला. अतिशय सुंदर कलर, सुंदर डिझाईन बघू शकता तुम्ही. सुंदर अशी कलर आहे त्याच्यात, सुंदर असा गोल्डन कलर, वाव असा गोल्डन कलर. सगळ्या साडींचं सेम रेट आहे, सेम टेक्स्चर आहे, फक्त डिझाईन नॉर्मल वेगळी असल्यामुळे मी तुम्हाला सगळे कलर दाखवते आहे. सुंदर असं कलर, सुंदर असं कॉम्बिनेशन, अतिशय सुंदर असे काठ आहे त्याला. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त चारशे पस्तीस रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे बहिणींनो आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. वाव, बघा किती सुंदर कलर आहे, सुंदर असा ओनियन कलर, यातले कलर आहे, सुंदर असा ओनियन कलर. हे बघा, अतिशय सुंदर कलर आहे, बघू शकता तुम्ही. अतिशय सुंदर असा चिक्कू कलर, अतिशय सुंदर असा फालसा कलर, अतिशय सुंदर असा फालसा कलर, अतिशय सुंदर असा ब्ल्यू कलर, अतिशय सुंदर असा ब्ल्यू कलर, अतिशय सुंदर असा लाईट ग्रीन कलर. किती सुंदर कलर आहे बघा, अतिशय सुंदर कलर आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे बहिणींनो आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. दोन्ही नंबरवर बुकिंग चालू झाली आहे. ज्यांना जो कलर आवडणार आहे त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. एक साडी आपण ओपन करून बघणार आहोत. सुंदर कलेक्शन आहे, अतिशय सुंदर सॉफ्ट साडी आहे, साडी अंगाला चापून बसणारी आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. ज्यांना कोणाला शक्य असेल त्यांनी लिंक शेअर करायची आहे. सुंदर असं कलेक्शन आहे, पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे मैत्रिणींनो आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचं आहे. चार्जिंग चालू नको. पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर असं कलेक्शन, पटकन स्क्रीनशॉट घ्या.
सुंदर असं कलेक्शन बघू शकता तुम्ही. सुंदर साडी आहे. हा पदर आहे, अतिशय सुंदर असा पदर आहे साडीचा, बघू शकता. काठही खूप सॉफ्ट आहे, कपड्याची लेस आहे, अतिशय सॉफ्ट असे काठ आहे. साडी अंगाला चापून बसणार आहे. अतिशय सुंदर असा grey colour, all over sari येणार आहे. बघू शकता तुम्ही, साडी ऑल ओव्हर आहे. खूप सुंदर असं कलेक्शन आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे बहिणींनो आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. बुकिंग चालू झालेली आहे. बुकिंग नंबर स्क्रीनवर दिला आहे, पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकाहत्तर चौदा दहा. पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. बघू शकता तुम्ही, सुंदर असा ब्लाऊज पीस आला आहे, काठ आले आहे ब्लाऊज. साडी अतिशय सॉफ्ट आहे, खूप सुंदर अशी डोला सिल्क सॉफ्ट साडी अंगाला चापून बसणारी आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे बहिणींनो आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. बुकिंग झाली आहे, स्क्रीनवर बुकिंग नंबर दिलेला आहे, पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकाहत्तर चौदा दहा, seven five double eight seven one one four one zero. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर असा कलर, सुंदर असं टेक्स्चर आहे साडीचा, सुंदर अशी लेस आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. परत एकदा कलर दाखवते, स्क्रीनशॉट घेण्यासाठी सोपं जाणार आहे. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त चारशे पस्तीस रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. सुंदर असा फालसा कलर, वाईन कलर, सुंदर असा वाईन कलर, फालसा कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. बुकिंग चालू झालेली आहे. पिशव्यांचा आवाज येतोय खूप. सुंदर असा चिक्कू कलर, सुंदर असा चिक्कू कलर, पटकन स्क्रीनशॉट घ्या. सुंदर असा गोल्डन कलर, ऑल ओव्हर आहे साडी. साडी ऑल ओव्हर डिझाईन येणार आहे. साडी अंगाला चापून बसणार आहे. अतिशय सुंदर असं कलेक्शन. पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. म्हणजे सुंदर असा ग्रीन कलर, पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. बुकिंग चालू झालेली आहे. बुकिंग नंबर स्क्रीनवर दिला आहे, पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकाहत्तर चौदा दहा. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे बहिणींनो आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरवर शेअर करायचा आहे.
सुंदर असा अबोली कलर, पिंक कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्या. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त चारशे पस्तीस, ऑल इंडिया शिपिंग फ्री. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त चारशे पस्तीस रुपये, all India shipping free. Wow, बघू शकता तुम्ही सुंदर कलर.
भावांनो बहिणींनो, उपस्थिती वाढवायची आहे. खूप खूप सुंदर असं अद्भुत कलेक्शन आपण घेऊन आलो आहोत. हा प्रकार आहे डोला सिल्क. याच्यामध्ये सुंदर अशा डिझाईन, सुंदर असे कलर आले आहेत. वारली पेंटिंग वगैरे सुंदर सुंदर असे कलर आलेले आहेत. खूपच सुंदर असं अद्भुत कलेक्शन आपण तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. बुकिंग नंबर आहे पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकाहत्तर चौदा दहा. पटापट लाईव्हला जॉईंट व्हायचं आहे, उपस्थिती वाढवायची आहे. साडीची प्राइस असणार आहे फक्त चारशे पस्तीस रुपये, फक्त चारशे पस्तीस रुपये. Four hundred thirty five rupees, only four hundred thirty five rupees. Booking number असणार आहे पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकाहत्तर चौदा दहा. उपस्थिती वाढवा, पेजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचं आहे. सुंदर कलेक्शन, सुंदर सुंदर टेक्स्चर. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त चारशे पस्तीस रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. बघू शकता तुम्ही साडी किती सुंदर आहे, किती सॉफ्ट आहे, अंगाला चापून बसणार आहे, अजिबात फुलणार नाही आहे. सुंदर कपडा. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त चारशे पस्तीस रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटापट स्क्रीनशॉट घ्या बहिणींनो आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. दोन्ही नंबरवर बुकिंग चालू झालेली आहे, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर बुकिंग चालू झालेली आहे. वाव, सुंदर अशी साडी, अतिशय सुंदर अशी साडी. साडीची प्राइस आहे फक्त तीनशे पंच्याहत्तर, ऑल इंडिया शिपिंग फ्री. बघू शकता तुम्ही किती सुंदर कपडा आहे. साडी अंगाला चापून बसणारी आहे, अतिशय सॉफ्ट असा कपडा आहे. वाव, मस्त कलर, सुंदर असा ग्रामा कलर, सुंदर असा ग्रीन शेड मध्ये रामा कलर. साडीची प्राइस जाणार आहे फक्त तीनशे पंच्याहत्तर, ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर असा राणी कलर, अतिशय सुंदर असा राणी कलर आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे बहिणींनो आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. बुकिंग चालू झालेली आहे. सुंदर असा मेहंदी कलर, अतिशय सुंदर असा मेहंदी कलर. साडीची प्राइस जाणार आहे फक्त तीनशे पंच्याहत्तर रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर अशी वाईन कलर, सुंदर असा वाईन कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. बुकिंग चालू झालेली आहे. ज्या बहिणी लाईव्ह बघताय त्यांनी पटकन कमेंट करायची आहे, लाईक करायचं आहे चॅनल चॅनलला पटापट पटापट लाईक करा. लाईक करायला कोणीही कंजूशी करायची नाहीये. जे कोणी नवीन आहे त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे.
ज्या कोणत्या बहिणींना शक्य असेल त्यांनी लिंक शेअर करा आपली. सुंदर असं कलेक्शन आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. पटापट उपस्थिती वाढवा बहिणींनो, कोणी आजचा लाईव्ह मिस करू नका. अतिशय सुंदर अशी साडी, सुंदर असा कपडा. साडीची प्राइस जाणार आहे तीनशे पंच्याहत्तर रुपये, all India shipping free. Same आहे कपडा, सेम आहे, डिझाईन वेगळी आहे म्हणून दाखवून देते, नंतर ओपन करून बघूयात. सुंदर कलेक्शन आहे बहिणींनो, बघू शकता. सुंदर असा चिंतामणी कलर, त्याला आले आहे राणी कलरचे काठ. सॉफ्ट आहे साडी, साडी अंगाला चाफून बसणार आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. कोणीही आजचा लाईव्ह मिस करू नका. तुम्ही या साड्या आहेराला यूज करू शकता, तुम्ही ह्या वेअर करायला, डेली वेअरला यूज करू शकता. डिलीट करा आधी. सुंदर असं कलेक्शन, वाव असं कलेक्शन. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. सुंदर असा ब्ल्यू कलर, त्याला आले आहे रामा कलरचे काठ. वाव, सुंदर ग्रीन कलर आणि त्याला आले आहे येल्लो कलरचे काठ, हळदी येल्लो. वाव, पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. बुकिंग चालू झालेली आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे बहिणींनो, भावांनो आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. सुंदर असा वाईन कलर, त्याला आले आहे सुंदर असे ग्रीन कलरचे काठ. अतिशय सुंदर कलेक्शन आहे. पटापट बहिणींनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. बुकिंग चालू झालेली आहे. एक साडी ओपन करून दाखवते मी तुम्हाला यातली. सुंदर अशी साडी आहे, सुंदर असा सॉफ्ट कपडा आहे, ऑल ओव्हर आहे ही साडी. एक सिंगल कलर मध्ये आहे. बऱ्याच जणांची रिक्वायरमेंट होती सिंगल कलर मध्ये दाखवत आहे, म्हणून सिंगल कलर दाखवते आहे. सॉफ्ट आहे साडी, अतिशय सुंदर आहे. बघू शकता साडी अंगाला चापून बसणार आहे. सुंदर असे लहरिया डिझाईन, अतिशय सुंदर असे लहरिया डिझाईन आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. साडीची प्राइस जाणार आहे तीनशे पंच्याहत्तर, ऑल इंडिया शिपिंग फ्री. साडीची प्राइस आहे फक्त आणि फक्त तीनशे पंच्याहत्तर रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री असणार आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. दोन्ही नंबरवर बुकिंग चालू झालेली आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. सुंदर कलेक्शन, सुंदर कलेक्शन, लहरिया पॅटर्न, साडीची प्राइस फक्त तीनशे पंच्याहत्तर, ऑल इंडिया शिपिंग फ्री. हे बघा, सुंदर असं ब्लाऊज पीस, रनिंग असं ब्लाऊज पीस आहे. सुंदर असा बुट्टा आहे ब्लाऊज पीसला, लहरिया आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. बुकिंग चालू झालेली आहे. सुंदर कलर, सुंदर फॅब्रिक, अतिशय सॉफ्ट असं फॅब्रिक आहे. साडी अंगाला चापून बसणार आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा बहिणींनो, बघू शकता. परत एकदा कलर, सुंदर असा रामा कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. बुकिंग चालू झालेली आहे. सुंदर असा रामा कलर, अतिशय सुंदर साडी, एक नंबर बहिणींसाठी एक नंबर कलेक्शन. वाव असं कलेक्शन आपण घेऊन आलो आहोत. सॉफ्ट आहे साडी, डेली वेअर करा, तुम्ही आहेराला देऊ शकता, तुम्ही ही वेअर करू शकता. साडी अजिबात चोळा गोळा होणार नाहीये. तुम्ही वॉशेबल साड्या आहेत सगळ्या. सुंदर असं कलेक्शन, इस्त्रीची गरज सुद्धा पडणार नाही, इतक्या सुंदर अशा साड्या आहे. बघू शकता तुम्ही, सुंदर असा राणी कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. साडीची प्राइस आहे फक्त तीनशे पंच्याहत्तर, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर असा मेहंदी कलर, सुंदर असा मेहंदी colour, all India shipping free असणार आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. सुंदर असा मेहंदी कलर, अरे हा कलर ऑरेंज दिसतो, कोणता दिसतो? सुंदर असा वाईन कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. साडीची प्राइस आहे फक्त तीनशे पंच्याहत्तर, ऑल इंडिया शिपिंग फ्री. साडी सुंदर आहे, लहरिया पॅटर्न आहे, साडी अतिशय सॉफ्ट आहे, डोला सिल्क अंगाला चापून बसणार आहे. अतिशय सुंदर कलेक्शन आहे. साडीची प्राइस जाणार आहे फक्त तीनशे पंच्याहत्तर, ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर असे गोंडे आहेत साडीला, बघू शकता तुम्ही, सुंदर असे गोंडे आहेत. सुंदर असं ब्लाऊज पीस आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. साडीची प्राइस जाणार आहे फक्त तीनशे पंच्याहत्तर, ऑल इंडिया शिपिंग फ्री. तीनशे पंच्याहत्तर, तोच कपडा, फक्त डिझाईन वेगळी आहे. सुंदर असं कलेक्शन आहे बहिणींनो, भावांनो, कोणीही लाईव्ह मिस करू नका. पटापट लाईव्हला जॉईंट व्हायचं आहे सगळ्यांनी. अतिशय सुंदर कलेक्शन आहे. वाव, काय कलर आहे, अतिशय सुंदर कलर, सुंदर कॉम्बिनेशन आला आहे त्याला. सुंदर असे गोंडे आले आहेत साडीला, बघू शकता तुम्ही. पटापट बहिणी लाईव्हला जॉईंट व्हा.
सुंदर असं कलेक्शन आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. बघा तुम्ही किती सुंदर कलेक्शन आहे. हे बघा, वाव असा कलेक्शन, वाव असा कलर, अतिशय सुंदर कलर आहे, सुंदर कॉम्बिनेशन आला आहे. साडी अंगाला चापून बसणारी आहे, साडी अंगाला चापून बसणारी आहे. पटापट ला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. सुंदर असं कलेक्शन, वाव कॉन्ट्रास्ट असा ब्लाऊज पीस आला आहे, कॉन्ट्रास्ट असा ब्लाऊज पीस आला आहे. बघू शकता तुम्ही, सुंदर असा ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्ट, सुंदर कलेक्शन आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. दोन्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर बुकिंग चालू झालेली आहे. नंबर आहे पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकाहत्तर चौदा दहा, seven five double eight seven one one four one zero. साडीची प्राइस जाणार आहे फक्त तीनशे पंच्याहत्तर, ऑल इंडिया शिपिंग फ्री. साडी अंगाला चापून बसणार आहे. सुंदर असा पल्लू आहे साडीचा, बघू शकता तुम्ही किती सुंदर पल्लू आहे. हे बघा, सुंदर कलेक्शन, अतिशय सुंदर सॉफ्ट साडी आहे. साडी अंगाला चापून बसणार आहे, वॉशेबल साडी आहे. साडीची प्राइस तीनशे पंच्याहत्तर, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर असा चिंतामणी कलर त्याला आले आहे, राणी कलरचे काठ. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे बहिणींनो, भावांनो आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. सुंदर कलेक्शन, सुंदर असा नेव्ही ब्ल्यू कलर त्याला आले आहे रामा कलरचे काठ. अतिशय सुंदर असा नेव्ही ब्ल्यू कलर आहे, त्याला रामा कलरचे काठ आले आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. बुकिंग चालू झालेली आहे. सुंदर असा नेव्ही ब्ल्यू कलर, त्याला रामा कलरचे काठ. सुंदर असा ग्रीन कलर, त्याला येलो कलरचे काठ. सुंदर ग्रीन कलर आणि येलो कलरचे काठ आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. बुकिंग चालू झाली आहे. सुंदर असा कपडा, अतिशय सॉफ्ट कपडा आहे. साडी अंगाला चापून बसणार आहे, वॉशेबल साडी आहे. साडीची प्राइस आहे फक्त तीनशे पंच्याहत्तर रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर असा वाईन कलर, ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन, ग्रीन कलरचा ब्लाऊज पीस येणार आहे. साडीला ऑल ओव्हर डिझाईन आहे, सुंदर कपडा आहे, साडी अंगाला चापून बसणारी आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. तीनशे पंच्याहत्तर रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. तुम्ही आहेरालाही देऊ शकता, यूज करू शकता. साडी खूप सॉफ्ट आहे, वॉशेबल आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. बघा किती सुंदर कलेक्शन आहे, सुंदर साडी आहे. तीनशे पंच्याहत्तर मध्ये खूप सुंदर कपडा आहे. अतिशय रिझनेबल रेट मध्ये आपण साड्या देतो आहोत तुम्हाला. सुंदर कलेक्शन आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्या बहिणींनो आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर कलेक्शन, बघा, सुंदर अशी साडी आहे. आता ही खूप सुंदर कपडा आहे. साडीची प्राइस आहे फक्त आणि फक्त आठशे साठ रुपये. All India shipping free, all India shipping free. बघा किती सुंदर कलेक्शन आहे. ऑल ओव्हर साडी आहे. तीन कलर आले आहे यात. साडीची प्राइस आहे फक्त आठशे साठ रुपये, शिपिंग फ्री असणार आहे. येल्लो कलर, सुंदर असा येल्लो कलर, सुंदर असा अबोली कलर, सुंदर असा ऑरेंज अबोली बघू शकता. सुंदर कलर आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअपला शेअर करा. सुंदर साडी आहे. बघा किती सुंदर रामा कलर आहे या साडीचा. अतिशय सुंदर अशी रामा कलरची साडी. वाव, असा पल्लू, सुंदर असा पल्लू आहे. बघा किती सुंदर पल्लू आहे साडीला. अतिशय सुंदर पल्लू आहे. अतिशय सुंदर असा ब्लाऊज पीस येणार आहे. प्लेन प्लेन असं ब्लाऊज पीस आहे. बघू शकता तुम्ही, सुंदर असं प्लेनचं blouse piece. All over sari आहे. साडी अंगाला चापून बसणार आहे. All over sari, all over design आहे. सुंदर असे काठ आहे. सिल्वर मध्ये येणार आहे. सिल्वर डिझाईन सिल्वर मध्ये आहे.
बॅक सारखं.
मुद्दामच ठेवली. सुंदर असं ब्लॅक कलेक्शन आहे. सुंदर असा रामा कलर बघू शकता तुम्ही. सुंदर रामा कलर आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. किती सुंदर कलर, सुंदर कॉम्बिनेशन, ऑल ओव्हर साडी, रामा कलर. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त आठशे साठ रुपये. All India shipping free, all India shipping free. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. बुकिंग चालू झालेली आहे. प्राइस आहे फक्त आठशे साठ रुपये, all India shipping free. Screenshot घ्या पटकन आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. आठशे साठ रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर असा रामा कलर, सुंदर असा ऑरेंज कलर. वाव, सुंदर असा ऑरेंज कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. सुंदर सुंदर कलेक्शन आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे बहिणींनो. पटापट लाईव्हला जॉईंट व्हा. उपस्थिती वाढवायची आहे. कोणीही लाईक करायला कंजूसी करू नका. पटापट लाईक करा. पटकन स्क्रीनशॉट घ्या, पटकन स्क्रीनशॉट घ्या. सुंदर कलेक्शन, येलो कलर, बघू शकता किती सुंदर ऑल ओव्हर साडी आहे. किती सुंदर अशी ऑल ओव्हर डिझाईन आहे साडीला. अतिशय सुंदर साडी आहे, काठपदर आहे आणि फक्त आणि फक्त सहाशे पंचवीस रुपयाची साडी आहे. All India shipping free. फक्त आणि फक्त सहाशे पंचवीस रुपये, all India shipping free. Wow, सुंदर असा ग्रे कलर. साडी खूप सुंदर आहे, सॉफ्ट आहे, सुंदर असे गोल्डन कॉपर मध्ये काठ आहे. साडी अंगाला चापून बसणार आहे, अजिबातच फुलणार नाही आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर कलेक्शन. साडीची प्राइस आहे फक्त आणि फक्त सहाशे पंचवीस रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर ग्रीन कलर, सुंदर असा ग्रीन कलर, सुंदर असा मरून कलर, अतिशय सुंदर असा मरून कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्या बहिणींनो आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. बुकिंग चालू झालेली आहे. स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर कलेक्शन, सुंदर कलर, सुंदर कॉम्बिनेशन. अतिशय सुंदर असा कलर आहे ग्रे, खूप सुंदर कलर आहे ग्रे आणि सुंदर असा बुट्टा आहे त्याच्यावर. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त सहाशे पंचवीस रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर असा रेड कलरचा पल्लू, सुंदर असा रेड कलरचा पल्लू आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर पल्लू आहे साडीला. सुंदर असं रेड कलरचं ब्लाउज पीस, हे बघा, सुंदर असं रेड कलरचं ब्लाउज पीस. खूप सुंदर साडी आहे, साडी अंगाला चापून बसणारी आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त सहाशे पंचवीस रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. बघू शकता ऑल ओव्हर साडी, सुंदर असा पल्लू, साडी अंगावर अतिशय सुंदर दिसणार आहे, अंगाला चापून बसणार आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. बुकिंग चालू झालेली आहे. सुंदर असा ग्रीन कलर. साडीची प्राइस आहे फक्त आणि फक्त सहाशे पंचवीस रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर असा ग्रीन कलर, पटकन स्क्रीनशॉट घ्या. सुंदर असा मरून कलर, सुंदर असा मरून कलर, पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे बहिणींनो. सुंदर असा ग्रे कलर, साडीची प्राइस जाणार आहे फक्त सहाशे पंचवीस रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. आज मी तुम्हाला खूपच सुंदर असं कलेक्शन दाखवलं आहे, डेली वेअर दाखवलं आहे, काठपदर दाखवलं आहे, अतिशय सुंदर कलेक्शन दाखवणार दाखवलं आहे. आजच्या कलेक्शन मधनं ज्यांची ऑर्डर येणार आहे त्यांना स्पेशल असं गिफ्ट आदित्य पैठणीमधून मिळणार आहे. पण त्याच्यामुळे बहिणींनी पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आजच आपली साडी बुक करायची आहे. सर्वप्रथम जे दोन दोन लकी विनर असतील, जे दोन दोन लेडीज ऑर्डर करतील त्यांना आपण सुंदर असं गिफ्ट देणार आहोत. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. जे आजचा लाईव्ह बघितला तुम्ही, खूप सुंदर साड्या होत्या. जी साडी आवडली त्याची पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला पाठवा. प्रथम दोन प्रथम जे दोन ग्राहक आपल्याला मेसेज करणार आहे त्यांना आपण गिफ्ट देणार आहोत. अतिशय सुंदर असं कलेक्शन होतं. तुमचा मौल्यवान वेळ तुम्ही आमच्या लाईव्हसाठी दिल्याबद्दल धन्यवाद. शुभरात्री. उद्या पुन्हा भेटूया याच वेळी.